चांदरे चांदरे बाब्याचा आईच्या गावात या बाब्याच्या हार्ड कॉपी बाहेर पहिले चला तू पुढं हो तुझं घर बाबरो काय काय झालं तू कस काय येत कस काय माझे काय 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 बंद ना काय हा तू मला बोलल जरा ना तू होते होतं मग तुम्ही अगं मा मला वेळ लागला माझ्या बायकोचे माझे भांडणं झाले म्हणून मला वेळ लागला यायला बरं तर मग आता मी काय केलं माहिती का बायको जोपात आहे बाहेर कुलप लावून घेतलं आणि मी लगेच तो खालोय बाई लच मोठं काम केलं होतं शब्द मी लय छान केलं की एवढा उशीर आले तुम्ही लॉक करून आले म्हणून सांगताय मला हा टाइम मी तुम्हाला मला मला मग मग पण घरी वाद झाले कोणा कोणा तिचे कान भरले ते मला म्हटले तुम्ही आज कुठे जाणार आहे सांगा कुठे जाणार आहे सांगा हा म्हटलं अगं कुठेच नाही तुझ्याच जवळ आहे मी चालणे मला एक गोष्ट म्हणायची बघा पटतय का सोन्याचं ताट घरात असताना लोकांची दार घर हिंदायची काय गरज आहे का सांग अरे आ, कुली कुत्री कशी मोकाट सोडलेली असते ती जनावर तस दिगत झाली म्हणायचं का नाही पटत म्हणजे अरे सोन्याचा थाट आहे ना हे केव्हा घरातच राहणार रे बाहेरच्या चांदीचा थाट सुद्धा पाहावं लागत होय ना हा नशेबा नाही खावा लागत होय ना मग होय ना था था अरे काळ्या मला बोलवलं तू कस काय आला आज काय घेऊन आलता त्यांना मी नाही बोलवलं मग तुम्हाला बोलवलं होतं तुम्ही ना ह्यांनाच विचारा ते कशाला आले होते मला नाही माहिती काय घेऊन आलता रे रेशन कार्ड द्याल तू रेशन कार्ड तुला काय करायचं काय कार्ड बघितलं तुझं रेशन कार्ड ना काय करू दिलं तुझ्या हातात हा रानपूर बापूराव कामापुरतो बोल दौलतराव हरे माझ्या काड्या केल्या तू कोण म्हणतो ए बाबा काड्या करायला काय तेवढ उद्योग नाही आम्हाला सांग ग्रा दौलतरावचा स्वभाव सांग कसा बोलताय तुम्ही म्हणजे घरी म्हणजे तुमच्या बायकोला काय केलं यांनी बरोबर टायमिंग लाल असतो पण ह्या काळ्यानं माझ्या बायकोचे कान भरले आणि हा याला काय सांगितलं चांदणीच्या घरी जाणारे म्हणजे आज बापरे असं तुम्ही सांगितलं त्यांच्या बायकोला वाटतंय मी असं ती जागा यानं बरोबर मुळात तुला सांग त्या मोना मोनावणीचं माझं कसलंच पटत नाही तिला जर बघितलं ना असं समज नुसतं चळपायाच्या मस्तकात जाते आणि मी कशाला बोलेल ह्याच्याबद्दल आणि असा काय मोठा जागीरदार जा आहे जा ह्याच्याबद्दल त्याच्या बायकोपशी बोलायला पटतंय ना तुला